मला गाणं म्हणायचं जरा मग बाकी
चल मध्ये.
हॅलो नमस्कार, तुमचे पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तरी चला आज अ, संगीताचा दिवस, तर आज पूजाचं संगीत खूप छान मस्त व्हिडिओ होणार आहे. तर हा पार्ट वन तुमच्यासोबत शेअर केलेले आहे. तर आज पूजाची हळदही फोडली आहे. तर अ, मस्त गाणे कोणा हळद फोडली जाते, छान मस्त खूप मस्त असं सगळ्यांनी मिळून आहे ना डेकोरेशन केलं होतं फुलांचं, तेही तुमच्यासोबत शेअर केलेले आहे. तर अ, मावशी सगळ्यांना बोलवते गरमागरम चहा घ्यायला. तर अ, मावशी त्या इथेच होत्या, कारण रात्री पूजाच्या अन, ऋतूच्या घरी जागरण गोंधळाचा कार्यक्रम होता ना, तर सगळेजण इथेच होते. तर अ, सगळ्यांचा चहा वगैरे झाला आणि त्यानंतर आम्ही सगळेजण मावशीच्या घरी गेलो. तर अ, फुलांचं असं खूप मस्त डेकोरेशन केलेलं आहे, सगळे व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. खूप छान मस्त झालेलं होतं डेकोरेशन. तर चला अ, बघत राहा व्हिडिओ. तर हातावर माझ्या मेहंदी काढायची होती ना, हा मेहंदीचा कोन आहे ना, तर लगेच फास्ट रंगते. तर मी आत्ताच काढून घेतली, कारण नंतर रात्री संगीतचा कार्यक्रम आम्हा सगळ्यांना खूप नाचायचं आहे आणि दुसऱ्या दिवशी सकाळची हळद होती. तर आजच सगळ्यांनी मेहंद्या सगळ्यांनी काढून घेतल्या. तर मी तर बऱ्याच हातांवर मेहंद्या काढल्या, डोक्यांना मेहंदी लावून दिली. आज आहे ना, दुपारनंतर आहे ना सगळ्यांना आहे ना मेकअप टाईम, म्हणजे ज्यांना जे करायचं आहे मेकअपचं ते करायला होतं. तर दुपारपर्यंत तर प्रत्येकाने दुपारपर्यंत सगळ्यांनी मेहंद्या काढून घेतल्या, काही डान्स प्रॅक्टिस करत होते.
साडी पडल्या प्यावात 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 करू बात ग सई बाई ग बाई, साडी पडल्या प्यावात.
तर इकडे हळद फोडण्याचंही झालं होतं आणि आता हळद दळायची तर जात्यावरती, तर जात्यावरतीच हळद दळली जाते. आणि इकडे खिचडी, आज उपवास होता ना संकष्टी चतुर्थी बुधवारी, तर सगळ्यांसाठी साबुदाणा खिचडी आणि ज्यांना उपवास नाही त्यांच्यासाठीही स्वयंपाक चालू होता. आणि बाहेर आहे ना फुलांनी मस्त सगळेजण मिळून आहे ना अशी सजावट करत होत्या. तर खूप छान मस्त अशी आहे ना सजावट झाली आहे आज हळदीची, हळद फोडण्याची. मस्त विठ्ठल रुक्माईंची, राधाकृष्णांची इथे मूर्ती ठेवलेली आहे आणि साईडने सगळे फ्लॉवरने आणि दगडी सगळे काही आहे ना आपल्या क म्हणजे तुळस छोटीशी दगडी सगळं काही जातं, छोटंसं दगडी, सगळं दगडी वस्तू आणलेली होत्या मावशीने आणि डेकोरेशनमध्ये ठेवलं. खूप छान मस्त असं डेकोरेशन दिसत होतं. तर तर मुलाच्याही घरी म्हणजे ऋतू मावशीच्याही घरी गेलेलो होतो, तेही तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर करेल, कारण बऱ्याच त्यांनी काल कमेंट केली होती की मुलाच्याही घरचं थोडंसं शेअर करा आणि मला जेवढं शेअर करता येते ना तेवढं तुमच्यासोबत शेअर करते. तर माझ्याही सासूरवाडीकडेही जायला लागतं, इकडेही जावं लागतं ना, त्यामुळे शूटिंगला जास्त वेळ भेटत नाही मला. पण चला थोडंफार मी शेअर करते तुमच्यासोबत. तर आता पूजा मावशीच्याही हातावर मेहंदी काढते. तर पूजाच्या आदल्याच दिवशी मेहंदी झाली होती ना, तर ती आज सगळ्यांच्या हातांवरती मेहंदी काढून देत होती.
तर हे बघा असं छोटंसं जातं आणि साईडनी सगळं फुलांनी सजवले, बाजूनी हळदी कुंकू ठेवलेले आहे आणि इथे ना मस्तपैकी कलश मांडलेला आहे. जर आपण हा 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 कलश आपण शालीमारवरून आणला तर तो किती छान दिसतोय ना. मागे ग्रीन मॅट लावलेले आहे, फुलांच्या माळा, राधाकृष्ण, इकडे साईडनी तुळस. ही बघा दगडी तुळस किती छान आणि मस्त आहे ना. तर खरंच खूप सुंदर असं आहे ना फुलावरचं असं फुलांनी मस्त सजावट केलेली होती आणि त्यामध्ये हळद हळकून टाकलेले आहे. तुळस माता ही छान मस्त सजवली आहे, छान दिसते ना. कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आजही मी ना सकाळच्या वैदिक लग्नाला लाईव्ह येईल, नक्की तुम्हीही जॉईन व्हा. तर टायमिंग काही सांगता येत नाही कारण आवरताना ना वेळ होऊन जातो, तर तुम त्यामुळे मी स टाईम काही सांगत नाही. तर नक्की मला सगळ्यांनी जॉईन व्हा. तर रात्रीचं काही जास्त जमणार नाही लाईव्ह आहे ना, पण सकाळचं वैदिक पद्धतीचं लग्न आहे पूजाचं ना, तर त्या लाईव्ह येईल, तुम्हीही जॉईन व्हा. तर कसं वाटतंय पूजा दीदीचं लग्न कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हेही फुलांचं डेकोरेशन कसं वाटलं, तर खूप छान आणि मस्त झालेलं होतं डेकोरेशन. आता ऋतूच्या घरी आलोय हळद फोडण्यासाठी.
ते बाबाची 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 बाबाची
मारला
भाऊ बाचे ग सई बाई ग बाई.
नवरी का पण आम्हीच आहे, नवरदेवा का पण आम्हीच आहे, दोन्ही पण आमचेच आहे.
हा थोडा
ऐका मग गाणं म्हणतो आम्ही मुलाला.
नाही आला.
आला येईना.
दही आणायला लावलं ते बरं.
नवरीच्या आयांची तयारी आहे ही.
सावळ्याने दही बी
नवरीच्या मावशी आत्ताशी डोक्याला मेहंदी लावताय, एक हात धरून बसली मेहंदी काढण्यासाठी. नंबर लावलाय माझ्याकडे, आता हिला मेहंदी लावून देते केसांना, त्याच्यानंतर हिच्या हातावर मेहंदी काढते. आणि संगीता
वेटिंगला ठेवलंय मला, तिची मेहंदी लावायची म्हणून मला वेटिंगला ठेवलंय.
आणि कार्यक्रम पण आजच आहे.
आता पोरी नाही आवरणार मग कोण आवरणार? आधी त्यांची तयारी झाली, मग आता आमची पोरी मेहंदी लावून बसलाय.
आणि पोरींची तयारी काहीच नाही अजून.
तिचा पार्लरचा कोर्स झालाय ना, त्याच्यामुळे आम्ही तिच्या मागं लागलोय. घरची पार्लरवाली कशाला सोडायची.
हो ना.
प्रियंकाचा पार्लरचा कोर्स झालाय ना, त्याच्यामुळे आम्ही तिच्याकडूनच सगळा मेकअप करणार आहे, मेहंदी पासून सगळं फ्री मध्ये ते पण.
व्हिडिओ काढते बाई. पुढं काय लागलं इथं? लाल होतं का?
झालं, झाली बाई लावून झाली, मेहंदी लावून झाली.
व्हिडिओ मध्ये बोलत असत, मध्ये जायचं नाही,
झाली आता थोडीच राहिली आहे, तुझ्या हातावर देते मेहंदी.
बरं, तिच्या शेंड्या घाल चांगल्या मस्त दोन.
आवाज करायचा नाही म्हणून बाहेर बसतो. दरवाजा लावून होता तो का?
तर हे ऋतूच्या घरी तर आता हळद फोडून झालेली होती आणि हळद दळली होती. छान मस्त असं जातं सजवले बघा, किती मस्त दिसते ना जातं सजवल्यानंतर. म्हणजे काही असो पण सजावट केल्यानंतर इत-, खूप छान अशी मस्त शोभा येते ना. तर खरंच खूप छान असं मस्त पूजाच्याही घरी, मावशीच्याही घरी ना छान मस्त सजावट झाली होती फुलांची आणि ऋतूच्याही घरी. तर आता सगळ्यांचा चहा वगैरे झाला. तर, अ, इथेही आता हळद मस्त गाणे म्हणून अशी दळली जाते, फोडली जाते सगळं काही. इथेही मावश्या होत्या, मामी होत्या. तर बऱ्याच ताईंना, अ, सगळी फॅमिलीच्या सोबत, अ, बघ भेटाय बघायला भेटते. ऋतूचंही घर जवळच आहे ना. तर छान मस्त असं आहे ना, अ, मुलाच्याही घरचं तुमच्यासोबत शेअर केलं थोडीशी क्लिप. तर चला मग कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चला मग इथेच आजच्या व्हिडिओची एंड करते. कसं वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. तर, अ, फोनचं स्टोरेज ना भरून जातं, त्यामुळे छोटे छोटेच व्हिडिओ मला तुमच्यासोबत शेअर करावं लागतं आहे. पण सगळे व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करेल मी. तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. तर, अ, सगळ्यांना बाय बाय.